नमस्कार. आज मीच तुम्हाला सांगणार आहे की आत्ता सुरू आहे की कोणतीही गोष्ट आकर्षित करणे, लॉ ऑफ अट्रॅक्शन. अट्रॅक्शन म्हणजे खेचून घेणे, कोणतीही गोष्ट खेचून घेणे. बरोबर आहे. आपण पाहिजे ती गोष्ट ब्रह्मांडामधला मागू शकतो आणि घेऊ शकतो आणि ब्रह्मांड हा द्यायलाच बसलेला आहे. देव हा आपल्याला कोणतीही गोष्ट द्यायला बसलेले आहेत. देवाजवळ काहीही कमी नाही. काय माणसाचा जन्म आपल्याला दिलाय म्हणल्याच्या नंतरनं काळजी त्यालाही आहे आणि त्या काळजीपोटी त्यांनी आपल्याला सगळं द्यायला बसलेलं आहे. आपले आईवडील कसं आपली काळजी सतत करत असतात आणि आपलं वर्तमान काळातही ती काळजी घेत असतात, आपल्या भविष्यासाठीही काहीतरी करून ठेवलेलं असतं. म्हणजे सतत त्यांची आपल्यासाठी धडपड चालू असते आपल्या आईवडिलांची. त्याचप्रमाणे ब्रह्मांड हे आपलं एक आईवडील असतं आणि त्यांनी पूर्ण ज्यावेळेस आपला विचार करतो त्यावेळेस आपल्याला त्यांनी माणसाचा जन्म घेऊन खाली पृथ्वीवर पाठवलेलं असतं. त्यामुळं आपली पूर्ण काळजी ब्रह्मांडाला असते आणि तो आपल्याला द्यायलाच बसलेला असतो. जे काही पाहिजे तुम्हाला ते द्यायला बसलेला असतो तो. पण आपण काय घ्यायचं हे आपल्याला माहिती पाहिजे की आपण चांगल्या गोष्टी घ्यायच्या का वाईट गोष्टी घ्यायच्या, हे पूर्णपणे आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. आता तिथं ब्रह्मांडाजवळ काहीच कमी नाही. तुम्ही काही मागा, गाडी मागा, घर मागा, पैसे मागा, शांतता मागा, आनंद मागा, जे काही तुम्हाला मागायचे ते मागा, ते तुम्हाला द्यायला बसलेले आहे. बरोबर, द्यायला तर बसलेले आहेत, पण ते घेण्याची पात्रता तुमच्याजवळ आहे का, पहिल्यांदा त्याच्यावर अभ्यास करा. आता बघा, आता तुम्ही उठणार आणि कोणत्याही शेजारीकडे जाणार, ए मला हे ही गोष्ट देणार, तो देणार का लगेच? देणार नाही. तुमची काहीतरी पात्रता पाहिजे, देण्याची भावना पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला समोरची गोष्ट पटकन मिळत राहते. मग आता ते आपण ब्रह्मांडाकडनं कोणतीही गोष्ट आकर्षित करायची. आकर्षित करणं म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन, अट्रॅक्शन करून घेणं प्रत्येक गोष्ट. ते करण्यासाठी आपल्याजवळ पहिल्यांदा ती पात्रता पाहिजे आणि ती पात्रता निर्माण करण्यासाठी आपला आत्मविश्वास वाढला पाहिजे.
आणि आपला आत्मविश्वास वाढण्यासाठी आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. मेन मुद्दा देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. परत मी मेन मुद्द्यावरच आलेले आहे की आपण देवाची नामस्मरण करून देवाची माळ सतत केली पाहिजे. आपण देवाचं नामस्मरण दररोज केलं पाहिजे. पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा केलं पाहिजे. त्या पुण्यावरून आपल्याला देव चांगला आहे का वाईट आहे हे घडवतो आणि त्या पद्धतीने त्या वस्तू आपल्याला देव देत राहतो. म्हणून चांगले विचार, नेहमी चांगले विचार घ्यायचे आणि चांगले विचार द्यायचे. आता कसं आहे, आपण एक पट गोष्ट कोणतीही समोरच्याला दिली ना की ती आपल्याला 4 पट 5 पट म्हणजे काय आहे ते डबलीने आपल्याला मिळत राहतं. आपण जर सर्वांना चांगल्या गोष्टी दिल्या तर आपल्याला सर्व चांगल्या गोष्टी मिळत राहतील. आणि जर आपण सगळ्यांना वाईट बोलत राहिलो, वाईट गोष्टी देत राहिलो तर आपल्याजवळ सगळ्या वाईट गोष्टी मिळत राहणार. त्यावेळेस चांगल्याची अपेक्षा करायची नाही. मी खरं बोलते, चांगल्याची अपेक्षा करायचीच नाही. कारण का, परमेश्वरवरून बोलत असतो की तुम्ही काय समोरच्याला चांगलं दिलं त्यावेळेस मी तुम्हाला चांगलं देऊ. त्यामुळं पहिल्यांदा आपण आपल्यामध्ये पूर्णपणे बदल करून घ्यायचा. अहो, नुसतं कागदावर लिहिण्यामध्ये कोणत्या गोष्टी होत नाही किंवा दररोज तुम्ही ब्रह्मांडाजवळ असे रोज सकाळी असं मागत बसल्याने ब्रह्मांड काय वरनं तुम्हाला टाकत राहणार नाही. मलाही चांगले कर्म काहीतरी करावे लागणार आहे, त्यावेळेस ब्रह्मांड तुम्हाला देणार आहे, तो द्यायलाच बसलेला आहे. पण आपल्यात पण ती पात्रता पाहिजे घेण्याची. त्यामुळं पहिल्यांदा आपली पात्रता ती करून घ्या आणि ती पात्रता स्वतःमध्ये आणण्यासाठी तुम्हाला स्वतःचं मन शुद्ध करावं लागणार आहे. आणि ते शुद्ध मन मी सांगण्याने किंवा याने सांगण्याने किंवा त्याने सांगण्याने होणार नाही. स्वतःचे कष्ट स्वतःलाच करावे लागतील. कष्ट करणे म्हणजे तुम्हाला काही इकडचा दगड उचलून तिकडं टाकायचा नाही. फक्त रोज सकाळी उठून स्नान वगैरे करून देवाच्या समोर बसून दिवा लावून अगरबत्ती लावून आसनावर बसून तुम्हाला माळ हातामध्ये घेऊन देवाचं नामस्मरण करावं लागणार आहे, जेणेकरून तुमच्या शरीरातले सगळे वाईट विचार बाहेर निघून जातील आणि चांगले विचार तुमच्या मनामध्ये येतील. दुसऱ्यांविषयी आपुलकीची भावना तुमच्या मनामध्ये जागृत होईल.
देवालाही समजेल की मी जरी या माणसाला जरी जास्त दिलं कोणतीही गोष्ट, तो द्यायलाच बसलेला आहे. त्यांनी तुम्हाला कोणतीही गोष्ट ती जास्त दिली तर ती तुम्हाला वापर करता आली पाहिजे. त्याच्यामधला 1 रुपयामधला 4 आणे हिस्सा तुम्हाला दुसऱ्यांना देता आला पाहिजे, तो दान करता आला पाहिजे, तोही मोकळ्या मनाने हसत, मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता. त्यावेळेस तुम्हाला देव भरपूर काही द्यायला बसलेला आहे आणि तुम्ही घेण्यासाठी तयार असाल त्यावेळेसच तुम्ही देवाला मागा. त्यावेळेस तुम्हाला देवाला मागितलं की ते मला देव लगेच देईल. ते नाहीतर तुम्ही झोपेतनं उठणार आणि ब्रह्मांडासमोर बसणार, मला दे, तसा ब्रह्मांड काही मोकळा नाही द्यायला. ज्यावेळेस तुम्ही पेपर लिहायला जाता त्यावेळेस देवाचे हे सगळे लहान मोठे हे जे काही जीव आहेत ते सगळं देवाने दिलेले आहेत. चांगले वाईट गुण सगळे देवाने तुमच्यामध्ये टाकलेले आहेत. काय घ्यायचं काय वाईट हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. देव काय तुम्हाला सांगत नाही तू चांगला वाग किंवा वाईट वाग, कसं वागायचं ते आपण वागायचं. आज जर आपण पेपर लिहायला बसलो आणि पेपरामध्ये प्रश्नाचं उत्तर जर चुकीचं लिहायला लागले त्यावेळेस तुम्हाला लगेचच शिक्षक सांगतात का हे उत्तर तू चुकीचं लिहितोस, हे तुझं चुकीचं उत्तर येईल, तू असं असं बरोबर लिही, सांगत नाही. ते म्हणतात तुला आत्ता जे काय लिहायचं ते लिह, नंतर मला काय मार्क द्यायचे ते मी देतो. त्याप्रमाणे ब्रह्मांडही असतो. तो म्हणतो तू आहेस ना खाली, तुला ज्या पद्धतीने वागायचं आहे त्या पद्धतीने वाग. तुला ज्या वेळेस तुझा योग येईल, तू ज्या वेळेस माझ्यापर्यंत येशील त्यावेळेस मी तुला चांगलं द्यायचं आहे का वाईट द्यायचं हे ठरवीन. हे असं आहे. त्यामुळं चांगलं घ्यायचं आहे का वाईट घ्यायचं आहे हे आपल्या हातात आहे. त्यामुळं मी काय सांगते की तुम्ही ब्रह्मांडाला कोणतीही गोष्ट मागायच्या अगोदर तुम्ही पहिलं तुमचं मन शुद्ध करून घ्या. तुमचं मन शुद्धी करून घ्या. दुसऱ्यांविषयी वाईट बोलू नका, वाईट वागू नका. नेहमी सतत चांगल्या डोक्यामध्ये विचार ठेवा, दुसऱ्यांविषयी चांगले विचार डोक्यामध्ये ठेवा की ज्याप्रमाणे ब्रह्मांड तुम्हाला वरून बघत असेल आणि तो म्हणत असेल की अरे हा खरंचच हा भक्त भोळा आहे, हा चांगला विचारांचा आहे. त्यावेळेस आपण ह्याला कितीही दिलं ना तरी तो त्याचा वाईट काही उपयोग करणार नाही, सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी उपयोग करील. त्यावेळेस तो तुम्हाला ओंजळभर असं मोजणार सुद्धा नाही तुम्हाला किती द्यायचं आहे, असं ओंजळीने देत राहील. असा तुम्ही ब्रह्मांडाला मागत बसले ना आज मला हे पाहिजे ते पाहिजे, ते तुम्हाला ओंजळीने असं देत राहील. त्यामुळं तुमचं मन शुद्धीकरण करून घ्या पहिल्यांदा. शुद्धीकरण करून म्हणजे तुम्ही काय करा, रोज माळ करायची, देवाचं नामस्मरण करायचं.
नेहमी चांगले विचार डोक्यामध्ये ठेवायचं, चांगलं वागायचं. रोज तुम्ही रोज सकाळी उठून तुम्ही हे म्हणू शकता, हे परमेश्वरा, मी तुझा अंश आहे, मी आज चांगलं वागणार आहे, सगळ्यांशी चांगलं वागणार आहे, मी कोणतंही वाईट कर्म करणार आहे, मी चांगले कर्म करणार आहे आणि तू मला सतत चांगले कर्म करण्याची चांगली बुद्धी दे. हे तुम्हाला देव देऊ शकतो, लगेच पटकन देऊ शकतो. तुमची इच्छा आहे ना, तुमच्या अंतःकरणातनं इच्छा आहे ना, तुम्हाला स्वतःमध्ये बदल करून घ्यायचा आहे, त्यावेळेस ब्रह्मांड हे तुम्हाला 100% मदत करणार. तुम्ही झोपेमध्ये म्हणलं तरी तुम्हाला झोपेमध्ये सुद्धा ते चांगले विचार लक्षामध्ये देणार. अशा पद्धतीने ज्या वेळेस तुम्हाला कोणतीही गोष्ट आकर्षित करून घ्यायची असते त्यावेळेस तुमचं मन शुद्ध पाहिजे आणि ते मन शुद्ध करण्यासाठी तुम्ही माळ केली पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. तुम्ही की आत्ता सध्याला किती वयाचे आहात, तुम्ही लहान आहात, मोठे आहात, त्याच्याशी काहीही फरक नाही आहे देवाला. उलट मी तर म्हणते उतरत्या वयात करण्यापेक्षा म्हातारेपणात असं एकदम थकून गेलेल्या वयामध्ये करण्यापेक्षा तुम्ही यंग आहात, तरुण आहात, तुम्ही तरुण पिढी आहे, त्यावेळेसच हे सगळे उपाय करा. म्हणजे तुम्हाला पुढं चालून हळूहळू प्रत्येक गोष्टीचा याचा फायदा होत राहील आणि बराच तुमच्या जीवनामध्ये बदल होत राहील आणि तुम्हाला ज्या गोष्टी ज्या वयामध्ये ज्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या मिळत राहणार. हां, मी तुम्हाला आणखीनसुद्धा सांगते, जाता जाता मी तुम्हाला आणखीन परत सांगते, चांगले कर्म करत राहा नेहमी, देव तुम्हाला द्यायलाच बसलेला आहे. तुम्ही मागल त्यावेळेस तुम्हाला पाहिजेल ती गोष्ट तो तुम्हाला देणार. पहिल्यांदा तुमचं मन शुद्धी करून घ्या. वाईट जिथं तुम्ही करणार असाल तिथं देव साथ देत नाही. तुम्ही जिथं चांगलं करणार आहे त्यावेळेस परमेश्वर तुम्हाला द्यायलाच बसलेला आहे. बस, तुम्हाला आता याच्यातला फरक कळेल असेल आणि उद्यापासून तुम्ही देवाचंच नामस्मरण करणार, मला माहिती आहे.